आहे ही ती त्याला सगळ्यात मोठी गाठ ही आहे. ताप पण याला जवळजवळ आम्ही चेक केली होती तर 105 106 आहे. म्हणजे खर्च किती जरी झाला तरी होऊन देऊ, पण शंभू नीट झाला पाहिजे ना. या रोगामध्ये तुम्हाला जास्तीत जास्त जनावरांना पाणी दाखवायचं असतं, त्यांना जास्तीत जास्त पाणी पाजायचं असतं. तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं सगळ्यांचं आपल्या एका नवीन ब्लॉगमध्ये. तर आता दुपारचे ऑलमोस्ट 12:45 वाजत आहे आणि आता मला जायचं आहे आपल्या खळ्यामध्ये, कारण की आपल्या खळ्यामध्ये जे आपला शंभू आहे त्याला लंपी झालेली आहे आणि एक कारवड पण आहे. मला त्यांचे चारा पाणी करायला जायचं आहे आणि बघायचं आहे की नेमकं त्याला आज त्याची परिस्थिती कशी आहे, त्याचं लंपी कसं आहे, ते सगळ्या गोष्टी मला बघायच्या आहेत की जे आम्ही मेडिसिन त्याला सध्या देतो आहे त्याचा काही त्याला फायदा होऊ राहिला का नाही, त्या गोष्टी आता मी चेक करणार आहे आणि सोबत तुम्हाला पण पुढं व्हिडिओमध्ये दाखवणार आहे की त्याची आता हेल्थची कंडिशन कशी आहे. तर चला आता आपण जाऊया खळ्यामध्ये. तर फायनली मित्रांनो, अवघ्या 1 मिनिटाचा रस्ता पार करून मी आता आलेलो आहे आपल्या खळ्यामध्ये. आणि खळ्यामध्ये आल्यानंतर मला एक सरप्राईज भेटलं की फक्त शंभू आणि त्याची बहीणच नाही तर शंभूची मम्मीसुद्धा आज घरीच आहे, कारण आपलं सगळं जे चारा पाणी आहे तो तळ्यात गेल्यामुळं आज हिला पण घरीच ठेवण्यात आलेलं आहे. आणि हा आपला शंभू. ओ शिट. शंभू काय आले? तर आज याची थोडीशी म्हणजे अशी परिस्थिती अजून म्हणजे अशी काही सुधारल्यासारखी दिसत नाही. तुम्ही बघू शकता एकदम असा बेजार झाला आहे तो. ह्या ज्या सगळ्या आहेत ना, ह्या सगळ्या गाठीचा ह्या अजून फुटल्या पण नाही. आणि जेव्हा आपण ह्या गाठीला टच करू तेव्हा तो लगे अंग चोरतो. आणि ही इथं जी आहे ही ती त्याला सगळ्यात मोठी गाठ ही आहे इथलची, ही एकदम मोठी गाठ झालेली आहे शंभू. आणि ह्या इथं आणि इथं पण सूज आहे थोडीशी. ह्या इथं ह्या ज्या दिसतात ना ह्या सगळ्या गाठीच आहेत इथं, ह्या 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 चट्ट गाठीच आहेत त्याला अंगावरती आलेल्या. तर आज याच्या लंपीचा हा बहुतेक चौथा का पाचवा दिवस आहे. आणि पहिल्या दिवशी नाही याला फक्त नॉर्मल 2-4च गाठी होत्या, पण आज एकदम म्हणजे पुऱ्या अंगावरती याच्या गाठी झालेल्या आहे. आणि ताप पण याला जवळजवळ आम्ही चेक केली होती तर 105 106 आहे. म्हणजे नॉर्मली जसं लंपीमध्ये ताप असती, ताप तर आहेच. आणि खायला जर म्हणलं तर फक्त ऊस खातो, एवढं गवत खातो, म्हणजे चारा पाणी तर त्याचे चालूच आहे. बट ताप आहे आणि तापीमुळे तुम्ही त्याला बघू शकता, तो म्हणजे असं एकदम याच्यापाशी आणि असं यांनी मला माहिती आहे याच्या इतक्या क्लोजमध्ये यांनी कधीच बसून नसतं दिलं. आतापर्यंत मला यांनी दोनदाच्या आता ढकलून दिलं असतं, एकदम म्हणजे असं टच पण करून देत नव्हतं अंगाला. पण हा जो लंपी रोग आहे हा चांगल्या चांगल्या जनावरांना शांत करतो. पहिले त्या गाईला आला होता लंपी, पण तो 1-2 वर्ष पहिले आला होता, अशात आला नव्हता, याला आला आहे. आणि याचे मुख्य कारणं जसे की आपल्या सगळ्यालाच माहिती आहे की बाबा गवत आहे ना, गवतामुळं येतो. ज्या आसपास जे गवत असतं त्याच्यामध्ये डास तयार होतात. जे इतका पाऊस झाला सध्या त्याच्यामुळे जे गटरे साचले होते त्याच्यामध्ये डास तयार होतात. त्या डासांमुळे हा लंपी आजार येतो, मच्छर चावले वगैरेमुळं. त्यामुळं माझी विनंती आहे सगळ्यांना की आपल्या जनावरांच्या आसपासचा परिसर पण एकदम स्वच्छ ठेवा, जेणेकरून हे डास वगैरे यांना चावणार नाही. आणि जे जनावरं आहेत ज्यांना लंपी झालेले आहेत त्यांच्यापासून जे बाकीचे जनावरं आहेत त्यांचा पण संपर्क टाळा, जेणेकरून त्या बाकीच्या जनावरांना सुद्धा लंपी होणार नाही आहे. चांगलं म्हणजे होतं वासरू, चांगलं खातपेत होतं आणि आज म्हणजे पूर्ण घायाळ झालेलं आहे. मेडिकल तर चालू आहेच, बट परिस्थिती म्हणजे त्याची थोडंसं असं घायाळ झालेलं आहे. उभं राहिलं तर उभंच राहतं आणि बसलं तर बसतंच, आणि म्हणजे एकदम बेकार परिस्थिती आहे. तर आता मी याची थोडीशी म्हणजे चारा पाणी वगैरे करतो आणि त्यानंतर मला आता याला तो जो मी कालचा आयुर्वेदिक उपचार म्हणत होतो आहे ना, लिंबाचा लेप वगैरे, तो मला याला लावायचा आहे. आता बघा तुम्हासोबत कसं खेळणं चालू केलं आहे त्याने. इतके दिवसानंतर थोडासा असा उचलल्यासारखं दिसायला लागलं, मला ढकलायला लागलं आहे ते मुंडक्याने, है ना शंभू? अ शंभू. तर अपेक्षा तर हीच आहे, खर्च किती जरी झाला तरी होऊन देऊ, पण शंभू नीट झाला पाहिजे ना. अरे नीट होशील ना तू? 100% आम्हाला गॅरंटी आहे की, म्हणजे वाटतं गॅरंटी नाही देऊ शकत, पण वाटतं की तो नीट होईल, है ना. तर चला आता यांचे चारा पाणी करतो. सकाळी ऊन नव्हतं पण आता चांगलंच ऊन पडलंय, म्हणून आता गाईला पण आणि कारडीला पण चांगल्या सावलीमध्ये बांधतो. त्यांना थोडाफार जो चारा आणलेला आहे तो चारा टाकतो, पाणी पाजतो, सगळ्या काही गोष्टी आवरतो. बाकी तुम्ही असेच आपले ब्लॉग्स बघण्यासाठी या व्हिडिओला लाईक करा, जास्त जितका जास्त करता येईल तितका शेअर करा आणि सोबत सोबत या चॅनलला सबस्क्राईब पण करून घ्या. तर चला आता मी त्यांची चारा पाणी करतो. चल पी पाणी, पी पी पाणी. तर नाही, चला. Okay okay.
तर 2-3 दिवसानंतर म्हणजे जेव्हापासून याला लंपी झाला ना तेव्हापासून आज हा यांनी पहिल्या वेळेस पाण्याकडे इतकी वड घेतली. आता तुम्ही बघितलं असेल, पहिल्या वेळेस आज पाण्याकडे इतकी वड घेतली, नाहीतर अजिबात पाण्याकडे हा वडच घेत नव्हता. आणि जितकं मी ऐकलंय की या रोगामध्ये तुम्हाला जास्तीत जास्त जनावरांना पाणी दाखवायचं असतं, त्यांना जास्तीत जास्त पाणी पाजायचं असतं. आणि आज फायनली त्यांनी थोडीशी जसं मला अपेक्षा आहे त्याच्याकडून तशा पद्धतीची त्यांनी पाण्याकडे ओढ घेतलेली आहे. आणि थोडंसं ना म्हणजे असं थोडासा म्हणजे इम्प्रूव्हमेंट दिसते त्याच्या हेल्थमध्ये आज. तर बघूया पुढं काय काय होतंय. तर अजून 2-4 दिवसामध्ये त्याचा लंपी कसा होतोय, त्याच्या त्या गाठी फुटतात का नाही फुटतात, नेमकं काय होतं आपण सगळं काही बघू. आता याला पण दाखवलं, तिकडच्या त्या जनावरांना पण पाणी दाखवून त्यांना सावलीमध्ये बांधिलं आहे. आणि आता यांना फक्त चारा टाकायचा बाकी आहे. आणि आता मला तेच काम करायचं आहे. तर शंभूसाठी स्पेशली शंभूसाठी आणलेलं येडं होत. तर शंभू खा, नाही खायचं ओय. बघा ही असं म्हणजेच गपकनच कधी खातो कधी नाही खात, असंच गपकन. आता हा हिरा चारा आहे का, जेव्हा तो जर नीट असता ना त्यांनी हा चारा अजिबात पडून नसतो त्याला एक मिनटंसुद्धा, असा कधीच शांत नसतो उभं राहायला. है ना, एकदम बेजार झालेला आहे तो लंपीने एकदम. तर आता मी काय करतो, हा इडगोत राहून देतो, प्लस सोबत सोबत त्याला ऊसाच्या बारीक बारीक कांड्यासुद्धा करून टाकतो, जशा आपण कालच्या ब्लॉगमध्ये टाकल्या होत्या. आणि हा जर तुम्ही आपला कालचा ब्लॉग नसेल बघितला तर आपल्या प्रोफाईलमध्ये तो पण अपलोड केलेला आहे, तो पण जाऊन एकदा नक्की बघा. आणि बाकीचे पण सगळे ब्लॉग्स चेक करा, तुम्हाला एकदम भारी वाटतील ब्लॉग्स. आणि अशाच भारी भारी ब्लॉग्ससाठी सबस्क्राईब पण करून घ्या आपल्या चॅनलला. तर आता फायनली शंभूला पण आणि गाईला त्यांना सगळ्याला चारा टाकून झाला आहे. आणि आजचं माझं हे काम इथं संपून जातं आहे आणि आजचा आपला हा ब्लॉग पण इथं संपून जाणार आहे. हा असं नाही की मला फक्त एवढंच काम होतं, अजून खूप सारे काम आहेत जे मला पुढं करायचे आहेत, जे तुम्हाला आपले जे फ्युचरमध्ये ब्लॉग्स येतील ना त्याच्यामध्ये दिसत चलन तुम्हाला की मी काय काय काम करत होतो ह्या वेळेमध्ये सध्याच्या रिसेंट टायमामध्ये. तर फ्युचरमध्ये तसे ब्लॉग्स बघण्यासाठी सगळ्यात पहिले तर आपल्या अकाउंटला सबस्क्राईब करून घ्या आपल्या चॅनलला. आणि शंभूची हेल्थ लवकरात लवकर नीट हवी यासाठी थोडंसं देवाकडं प्रार्थनासुद्धा करा. तर चला मग भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये, बघूयात पुढच्या ब्लॉगपर्यंत शंभूची तब्येत वगैरे कशी काय होती. तर होपफुली तो लवकरात लवकर नीट व्हावा. चल बाय.